राष्ट्रवादी काँग्रेसने शुक्रवारी दुपारी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. दुसऱ्या यादीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना अखेर मावळमधून उमेदवारी जाहीर झाली. तर नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे प्रसिद्ध अभिनेते अमोल कोल्हे यांना शिरूरमधून उमेदवारी जाहीर झाली. राष्ट्रवादीचे दुसरे मोठे नेते छगन भुजबळ यांचे पुत्र समीर भुजबळ यांना नाशिकमधून उमेदवारी, तर नाशिकच्या शेजारी असलेल्या दिंडोरीमधून धनराज महाले, बीडमधून बजरंग सोनावणे यांना उमेदवारी जाहीर झाली. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण 48 जागा असून राष्ट्रवादी 22 जागा लढवणार असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलंय. दुसरी यादी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची मावळमधून पार्थ पवार यांना उमेदवारी मिळाली आहे, तर शिरूरमधून अभिनेते अमोल कोल्हे हे रिंगणात उतरले आहेत. नाशिकमधून समीर भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहणार आहेत, तर दिंडोरीमधून धनराज महाले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बजरंग सोनावणे हे बीडमधून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. पार्थच्या विरोधात आदित्य ठाकरेंना उभं करण्याची मागणी मावळमधील शिवसैनिकांनी केली. तसं पत्र त्यांनी उद्धव ठाकरेंना लिहिलंय. तर उद्धव ठाकरे आता काय निर्णय घेणार याकडे तमाम शिवसैनिकांचं लक्ष लागलंय. जी दोन दृश्य आपण पाहतोय, पार्थ पवार यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे आणि मावळमधल्या शिवसैनिकांनी आता पार्थ पवार यांच्या विरोधात आदित्य ठाकरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावा अशी मागणी केली आहे. तसं पत्रच त्यांनी उद्धव ठाकरेंना लिहिलेलं आहे आणि आता नेमके उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार, पार्थ पवार यांच्या विरोधात आदित्य ठाकरे हे मैदानात उतरणार का, याकडे तमाम शिवसैनिकांच्या आता नजरा लागलेल्या आहेत.
प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना शिवसेनेची मावळ लोकसभेतून उमेदवारी द्यावी किंवा युवा सेनेमध्ये काम करत असलेल्या अभ्यासू आणि संयमी नेतृत्वाला या ठिकाणी मावळ लोकसभेतून उमेदवारी द्यावी, जेणेकरून त्या दोन्ही गटामध्ये नव्या व नव्या जुन्या व नवीन वादामध्ये या ठिकाणी संपुष्टात येऊन मावळ लोकसभा त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवसेनेची झपाट्याने वाढ होईल, एवढीच मी पक्षप्रमुखांकडे मागणी केलेली आहे. या मागणीचं जर कुणाचं या ठिकाणी मन दुखलं असेल तर एक वंदनीय शिवसेना प्रमुखाचा नम्र शिपाई म्हणून मी या ठिकाणी हात जोडून माफी मागतो, परंतु माझ्या मागणीचा आदरणीय पक्षप्रमुखांनी विचार करावा एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. शेवटी आदेश पक्षप्रमुखांचा या ठिकाणी पाळला जाईल व आदेश मातोश्रीचा पाळला जाईल. मावळ लोकसभेवरती भगवा झेंडा हा फडकवलाच जाईल.
तर मुंडेंच्या तालमीत नेमके राष्ट्रवादीचे कोणते नेते तयार झाले पाहूया.
गोपीनाथ रावांचे एकेकाळचे सर्वात विश्वासू सहकारी 2009ला अमरसिंग पंडित हे भाजपचे आमदार झाले. त्यानंतर अमरसिंहांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंडेंच्या तालमीत जे NCPचे नेते तयार झाले त्यांची माहिती आपण घेतोय. तर गेवराई मतदारसंघात पंडित यांची पकड मजबूत झाली. 2004ला ते भाजपच्या तिकिटावर आमदार झाले होते. तर बदामराव पंडित आणि गोपीनाथ मुंडे हे अगोदर एकत्र होते, पण नंतर बदामराव पंडितांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. 2009ला बदामराव पंडित राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले. 2014ला भाजपच्या विद्यमान आमदार लक्ष्मण पवारांकडून त्यांचा पराभव झाला. गेवराईमध्ये बदामराव पंडित यांचं प्रस्थ होतं. तर पुढचे नेते आहेत ते म्हणजे प्रकाश सोळंके. माजलगावचे माजी आमदार आणि 2 वेळा भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. 1999 आणि 2004ची आमदारकी भाजपच्या तिकिटावर त्यांना मिळाली, पण नंतर गोपीनाथ मुंडेंना सोडून ते राष्ट्रवादीत गेले. 2009ला ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले. तर विमलताई मुंदडा, गोपीनाथ मुंडेंसोबत काम केलेल्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये विमलताई मुंदडा यांचा देखील समावेश होतो. तर बजरंग सोनावणेंची राजकीय कारकीर्द दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यापासूनच सुरू झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.